अरे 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 अरे, एवढा पण निचपणा करू नाही रे पांडू, एवढा पण नाही नाही नाही. आता भाऊ आहे का मी तुझा, आणि ते पण मोठा भाऊ आहे या. अरे असलो आम्ही पैशाने गरीब म्हणून काय एवढी पण आम्ही लाज सोडली नाही, माणुसकी सोडलेली नाही पांडू. हा दिसतो तसा मला वाटत नाही ना का तू असशील म्हणून. तू आता तुम्ही माणसा मित्रांनो असं अचानकच का करतो सोमा? आता चांगलं काल बड्डे ही ती केला आणि अचानकच त्या पांड्याला नाव ठेवायला लागला. लयच कंड दिसतोय सोम्याला. अरे मला कशाचा कंड यायचं आहे मित्रांनो, कशाचा मला कंड येणार आहे? हा समजा हे जाणून बुजून अशा गोष्टी करतो, मग ती वेळ येते ना बोलायची. आता तुम्ही म्हणसान केलं काय, आता तुम्ही बघितलं असन मस्त काल त्याच्या रील्स आल्या, फिरायला गेल्याला, हा ऑल फॅमिली घेऊन गेला, ती गावठी पूनम ताई राधा ताईंना घेऊन गेला. मला सोडलं की इथंच सोडलं की आपण तुला विचारलं का ग?
तुम्हाला काय करायचं? हा तिकडं फिरायला जाणार तर कुठं जाणार?
अगं या तू का त्याची बाजू घेते काय?
काय बाजू घ्यायचं?
मी काय सांगतोय, तू काय बोलते?
तुम्हाला काय करायचं? जाऊ द्या की, त्यांची ती गेली फिरायला, त्यांचा बर्थडे झाला म्हणून गेली ती नवरा बायको त्या ताईन.
अरे आम्ही पण आहे ना कोण घरातलं फॅमिली, काय विचारणं काम आहे का नाही?
तुम्हाला ते गाडीत एकदा का ना उलटी होती म्हणून नसून विचारलं त्यात काय.
आता का त्याच्या तोंडावरच वाकायला लागलोय, त्याच्या अंगावरच खिशातच वाकायला लागलोय
हसा का रडा तुम्हाला?
का काचच वाकायला लागलोय?
नसन त्यांच्या ध्यानात मग एवढं काय झालं?
का उलट्या होत्यात म्हणून काय एवढं पण होतंय का पाकच? हा का त्याला म्हणायला लागलोय थांब थांब बाबा मला तोंडा वकू दे, तोंड इकडं कर. का जग वगतं का नाही, का होतं नाही त्यांना फिरल्यावर कोणाला?
होतं की.
मग तू काय त्याची बाजू घेऊन मी बोलतोय काय, तू मध्ये बोलते काय?
काय त्यांना सणवायची गरज आहे ऐकवायची?
त्यांना कळू दे की त्यातलं गुण कळू दे की. माणसा स्वभाव 4 दिवसाची मैत्रिणी, फक्त स्वभाव कळतो. आणि ज्याला गुण जर पाहिजे असले माहीत पाहिजेत ना, त्यासाठी तुम्हाला सांगतो गुणासाठी लहानपणापासून त्याला बघायला लागतोय. जसा असा नागडा उघडा तवापासून माहितीये का, तवा कळतं त्यातलं गुण.
गाडीत जागा नसेल.
माणूस आड
आता हे होते किती तुम्ही विचार तसलं बघू नका.
गाडी जागा तुझ्या आईला तुझ्या
थांबा.
तू त्याची बाजू घेते का माझी बाजू घेते?
अहो ते भाऊ होता, म्हणजे आपलं जनतेचं भाऊ होतं. परत ते काय ते पूनम ताईंचं मिस्टर, त्यांची लेकरं, म्हणजे मुलं राधा ताई.
गाडी जागा नाही, गाडी जागा नाही सांगू. माझं मी गाडीचा माझ्या टायर काढला असता, पाठीमागे त्याच्या चार चाकीला बांधून दोरी बांधून मागे डिक्कीला बांधली असती दावर, आणि त्याच्यावर बसलो असतो माझं मी.
हा हा. तुम्ही एकदा गेला असता, मला ठेवलं असतं घरी, बरं झालं नाही गेला.
दुसरा मागचा टायर पुन्हा त्या टायरला मागे बांधला असता, तेव्हा तुला बसवली असती.
मला यायचं पण नव्हतं. चल म्हणलं तरी आले नसते तुमच्यावर.
बस का, आम्ही टायर बांधला असतं त्या गाडीला माग, हा, आणि दोघं बसलो असतो नवरा बायको, आणि म्हणलं असतं जाऊ दे पहिल्या गेरवर लास्ट शेवटपर्यंत.
आता मी कधी होईल ह्याचा विचार करत.
गणपतीपुळे कुठं काय काय कुठं कुठं फिरून आलेतला का, हा मला माहित नाही. आता झाला काय विषय माहिती आहे का बघा की कसली कसली गेमा करतायत इथले इथं.
बड्डे केलाय का रात्री, एकत्र खाल्लंय पिल्लय बावड्या खा बावड्या बिर्याणी, बावड्याला दे की कुशमीर, बावड्याला दे कुशमीर. हा, आणि ती जी थोडीशी कुशमीर त्या अशी वळली असते, बावड्याला थोडं रव दे की, रव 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 दे की, काय बिघडलं असतं काय?
तुम्ही नाही काय खाल्लं?
अरे मी तर घेतो, मीच मालक आहे ती पातेल्याचा ही ती मी खाल्लं की, एवढा पण मी आवरा नाही मटणाला की बाबा हीच करावं. पण कसं म्हणतोय पुन्हा ताईला रव दे, रव टाक पूजा, निलेश भाऊला रव टाक, राधा भालेराव रव टाक, त्या ताईला रव टाक, त्या ते बाहेरचं कोण आलं ते अजून बरंच बरंच फॅन भाऊ बसलाय ते त्याला कुसमीर टाक, कुसमीर टाक, कुसमीर कुसमीर टाक.
त्यांचं कशाला तुम्ही घेताय? मग तुम्ही पण मला म्हणला की, अहो तुम्ही पण मला म्हणला की त्या पूनम ताईंना दे, परत त्या दादांना दे, म्हणला की तुम्ही पण.
हा, मी जर का अभंग आहे देवा धर्मातलाच माणूस आहे, मला ते बाटलंच नाही, मी कधी मी खाल्लंच नाही. कुसमीर टाक त्याला, कुसमीर.
काश्मीर नाही, कोशिंबीर, कोशिंबीरच का?
हा तेच. हा ते भात तरी कशाला वाढला,
तोंड कसं करताय अहो?
नुसतं कुसमीर द्यायची ना.
माणसं नावं ठेवतात.
तिथं म्हणतोय तीच थोडी जी वळवायची ना, थोडं थोडं रग पडलं म्हणून भावासाठी काय.
कुठं खाता तुम्ही? नाहीतरी एक तुकडा खाता त्यातला.
आर पण जेवलं म्हणणं त्यातच माझं पोट भरलं. आणि सकाळी आई एवढं मोठं दिलंय बांधून, तुला सांगतो. आय म्हणलं रात्रीचा त्यांच्या लक्षात आलं काय की राग पीक सोमाला आलाय, रव दिलं नाही म्हणून. त्यात एक तर रवा सापडला नाही बिराणीत. तर तुम्हाला सांगतो आईने आणलं की मला वाटलं आईची खरी माया, आईसारखी माया नाही, आईने दुजभाव केला नाही, गुपचूप रव लपून ठेवलं आणलं. अहो ते एक तास हुडकत होतो, एवढूसा तुकडा पण गावला नाही परत पण. माहिती आहे का काय त्या बुराणीला चव आली. पण ते असताना खायचा विषय लांब, खाण्यात खाण्यात तसं केलं, खाया पियाय समजा केलं एकत्र ही कर.
आपल्याला देवाला जायचं होतं.
ह्यांनी मला सांगितलं सुद्धा नाही सकाळ फुराय जायचंय म्हणून. गुपचूप उठले ती,
मग कधी माहित झालं?
दाजीला डिकीत टाकलंय, पूजा पुढं बसली, ही पुढं ड्रायव्हिंगला बसला, कृष्णा इकडं, निलेश भाऊची गाडी माग, त्यात पूनम ताई माग, बालेराव राधा टाकली
काय तुम्हाला काय माहिती कोण कुठं बसलं?
त्या तायडीला.
तुम्ही तर इथंच होता की.
अगं दिसतंय आता शूटिंग बघितलं नाही येडा स्वाटी तू, तू तर कधी लागा तुझ्या हातात परपंच द्यावं आणि त्याच्या आईला लयच पुढे न्यायची तू परपंचा.
हा तुम्ही बाहेर गेलता ना का?
मला बेस वाटायला लागले माया माग कशी करायची काय की. हा
लक्षातच नाही व्हिडिओ टाकला असं.
परत लक्ष आणून द्यायचं तुझं जाग्यावर.
मी कशाला बघते सकाळच्या पारी कोणी काय टाकलं.
व्हिडिओ मध्ये बाई मी काल वाट बघतो ह्या दोघांची तिघांची. मला आता राधाताईंना चहा प्यायला बोलव म्हणलं, नाश्त्याला बोलव, साडी आणाव, माझ्या परिस्थितीनुसार मी करीन त्यांचा पाहुणचार. पूनम ताईला बोलव, कारण माझं उठणं उशिरा असतं या. उठलो 9:30ला, आंघोळ वगैरे की फोन येईना, आता येईन मग येईन, मीच केला लाज काज. म्हणलं राधा ताई चहा नाश्त्याला खाली, हा सोमा दादा आम्ही कुठे माहिती आहे का, हबरे बडे हा बाबा म्हणलं कुठे आहे, आली पुढं रील.
अयो
लका लका ह्यांनी तर घाट गाठलाय. लका स्वामी तू झोपीत गांडीवर ढेकूळ ठेवून गेली की तुला वाईट का वाटणार नाही सांगा. माझं मनोगत सांगाव का नाही मी तुम्हाला? आणि हे असल्या येडा फोदा अजून मध्ये मध्ये मला अडवतो. हा
नका सांगू कोणाला काय, राहू द्या.
अरे येड्या छबी ना तुला कधी कळायचं? असं बोललं तरच त्यांना कळेल ना की कसं तुझं भाऊ करतात म्हणून.
काय पण कसं
चावती का आता सर
काय पण कसं शिव्या देताय, शिव्या दिल्यासारखं.
माझ्या फेवरेट शिवाय
असल्या कसल्या.
हे प्रेमाच्या शिवाय लाडाने पण तेवढ्या दिल्या जातात आणि प्रेमाने पण दिल्या जाते त्या.
हा हा.
तसं माझा येडा छबीना, येडा सोटा
गप्पा बर का तुम्ही.
हे माझ्या लाडा. जसं कोल्हापूरमध्ये रांडच्या हे प्रेमा पण दिली, प्रेमाने दिली जाते आणि रागात पण दिली जाते, तसं
नवीन शिव्या बोलताय काय पण.
मला आवडते त्या.
द्या मग अजून.
अरे येडा माझा फोद्या,
तसलं नका म्हणू काय पण.
आता तूच म्हणते की द्या की मग अजून लय लागा तुला पण कड पांड्याच्या वरची तूच दिसती.
चांगलं बोला की काय.
त्या पांड्याचं काय तुला पहिले चापटून काढली पाहिजेत. हा मग का मारा ना आताच म्हणते द्या की मला एक शिवून फी शिवी दिली तर तसलं देऊ नका बाया.
माझं का मारा करता तोंडाला. चांगलं बोला की जरा काहीतरी.
पण हे मी काय म्हणतोय, तुम्हाला कसं वाटतं या ही गद्दारी केली त्याने माझ्यासोबत. आता काय करणार?
आपल्याला जायचं होतं की देवाला, कधी झालं झालं की आज दरबारी माहीत पड.
जायचंय जायचंय जायचंय. माझं मी सनरूफ मधनं तोंड काढलं असतं, गाडी लटकून गेलो असतं, डिकीट टाकलं असतं ना, तिथं गेल्यावर काढलं बाहेर असताना बावड्यावर फिरायला आणले बाहेर आणि हे बघ बरं निसर्ग चल डिकीत हो परत, तरी पण जमलं असतं. पण लागा विचारणं काम आहे, एवढा पण नसतो का दुजापणा करायचा. भाव आहे तुझा का माणसं नवीन आले थोड्या वेळासाठी विसरून जातो का सारच? हा
मला माणसाने हसा का रडा लय भारी बोलताय हो.
हसाव का रडा म्हणजे जे आहे तीच मनोगत सांगाव का नाही माझं दुःख लागा कोणाला? हा तशी माझी दुखणी लय असते, तुम्ही कटाळचान परायचा पण हाही तरी चालूच सांगतोय. हे असा करतो बघा. आणि परत बोलले की म्हणतो बावड्या बोलतो. आई म्हणते त्याला त्या तीच दिसतो समजायला. हा तुला नाही दिसत आहे, तू नुसतं भात हलवत आली हितवर घेऊन रवत तिथं ठेवून पांड्याला, ती नाही दिसलं. <laughs> होय
काय पण कसं बोलताय हो.
आईने दिली ना बुराने होता घेत तर राव होता.
ते रात्री संपलं होतं त्यातलं सगळं.
तसं कसं संपन तुला दाखवू का? चल बरं फ्रीज मध्ये पांड्याच्या कसं पातेलं काढतोय बाहेर.
पाशीला घासून ठेवलं की आम्हीच घासलं की त्या दिवशी.
नाही पातेलं ती घासायला डोळ्याला आपल्या समाधानासाठी असा गैरसमज तुझ्यासारख्यांना, पण मेन पातेलं असं ओढून तर काढलं ना हाताने, तू पण पांढरं डोळं करशील ते रवा बघून.
काल संपली की काल दुपारी.
अगं हे तुझा गैरसमज. चल बरं उठ बरं, तुला लाईव्ह मध्ये पातेलं दाखवतो आतल्या कप्प्यातलं ठेवलेलं.
अहो कालच संपलं की, बघितलं की.
अगं तिने कपाटात ठेवलं साड्याच्या खाली पातेलं ते.
गप्पा नकाले काय पण बरगळू तोंडाला.
होय डुग्या माव, ए डुग्या, हिला आंघोळ घालते हुकू.
ते आता तर उठले झालं.
आणि हिच्याकडे पुरीकडे लक्ष ठेव. ही काय करते, त्या राजूचं दप्तर उचकडते, समजा वह्या पेन पिन समजा कंपास पंपास टाकते, पोरगी आली ओरडती या.
सगळं घेतलंय. आता आले की किरकिर करत. रात्री ताईंसंग गेले राधू तिकडं झोपायला.
होय.
ताईला काय सोडत नाही राधा. ते राधू तिकडे गेली म्हणजे नाटकी करायला लागली तिथं सामान घेऊन.
बरं असू द्या, जाऊ द्या, काय असन ते असन. आता मी राधाताईंना आल्या ती रात्री बरं का, लय मजा हजा करून कटाळले ते पल्ल्या ती निवांत.
मी केलं तर फोन
कसं का असा नव्हतं
या मग.
हे आपलं रोजचं रड त्याला मड त्याला कोण रड असं काम झालंय आपलं. ते राधाताय, पूनमताय, निलेश भाऊ आल्या ती, त्यांना प्रेमाने आपलं बोलवा. मी जातो, दोन साड्या घेऊन येतो, त्यांचा पाहुणचार कर, नाश्ता चहा कर, त्यांना साड्या नेसव. मी जरा बाहेर चालतो, तुला ते आणून देतो काय. आणि हिडव घे, नाही तर लोक म्हणतात.
माझा चॅनल नाही अजून, माझा मूडच नाही ते व्हिडिओ घ्यायला.
मग अशी केलता कॉल राधाताई म्हणल्या येतो आंघोळ करून. का म्हणलं इथं पाणी नाही का, का आम्ही पारूसच राहतो. तसं नाही दादा, पण ते काय म्हणलं का प्रियंकाला घालायला होतो मुटकं फिटकं करायला असं ओवळून पिवळून असं. नाही नाही एवढं कशाला बाई बाई, एवढं कशाला, एवढं कशाला. मग तुम्ही म्हणता इथं आंघोळ्या हे करू, इथं नाही का? आम्ही पण माणसं ये म्हणलं इथं पण करा आंघोळ्या. येतो म्हणले आता त्यांच्या मनाने, बाकीचं आपलं सांगणं काम. येऊ द्या, आले ते ती कर, मी आलो साड्या घेऊन.
उठले होते मागाशी तर फोन केला त्या टायमाला येतील.
हा का? काय उठणं आणू का? उठणं असं ओवळ आणि मग तसं म्हण की
उठले होते झोपेतनं, फोन केलं तर माझ्या डोळ्याकडे येऊ नका.
येडा सोट्या.
सोट्या बिट्या तसलं काय नाही नाव पाडलं तर काय तरी.
बरं असू द्या, बरं चला,
आणि बघा कसं झालं दुखतं,
कसं पाहुणचार होतं ते बघा. आता जातो मी.
कसलं भारी बेकार दिसतंय.
आता तिथं वरती गेल्यावर भांडणार आहे थोडं पांड्याला मी. डायरेक्ट लाईव्ह मध्ये व्हिडिओ दुपारनं बघा तुम्ही काय काय, आणि त्याचं म्हणणं काय येतंय ती पण तुम्ही बघा कसा गंडवतोय.
टाइम झाला, तुम्हाला जायचंय ना बाहेर?
हा जायचंय फलटणला निघालो मी.
खायचं प्यायचं कधी व्हायचंय अजून.